So hello guys, कशा तुम्ही and welcome back to my channel. So आज आपण चाललोय गणपती पुलेला आणि माझ्या मम्माचा बर्थडे सेलिब्रेट करायला. सो उद्या आहे माझ्या मम्माचा बर्थडे, यानी की 30 डिसेंबर. सो आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि आता सकाळचे 8-9 वाजल्यात. आता आम्ही तयार वगैरे झालो आहे. हा बघा आयान. सो आता आम्ही एकदम तयार वगैरे झालो आहे आणि आमच्या जोडीला नमन्याचं पण येणार आहेत. So excited. So तुम्ही दुबईच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल
नाही.
तिला. सो आता मी तयार वगैरे झाली आहे. सो आता थोडेसे फोटोज घेऊया जाण्याच्या आधी. Let's go guys. So आता आम्ही निघालो ऑलमोस्ट आणि आता आम्ही तयार वगैरे झाले. आम्ही नमन्याची वाट बघतोय आणि मी मागे बुक आणला आहे जो मी स्वतः बनवून घेतला आहे. सो आता जस्ट वेटिंग वेटिंग चालू आहे ते आणि खूप कंटाळली आहे गाईज मी. सो मी मेंटॉस खाल्ला आता. सो let's go, थोडा वेट करूया. सो आता आम्ही निघालेलो आहोत आणि आता आम्ही चाललोय. सो आता आम्ही निघलोय आणि आम्ही नाश्ता वगैरे केलाय सगळं. सो आता चला नंतर भेटूया.
आज आम्ही आलोय गणपतीपुळेला, चला जाऊया.
हे ब्लॉग मध्ये दाखव आज काय.
यो घेतलंय. हा उघड उघड.
गाईज बघा केवढ्या जोरात ओरडतो हा माकड.
तर ये दात दिसतील. खिडकी.
विंडो, आयनची विंडो. आयन दाखव window.
Window 2.0,
Smile please Ayan, smile please Ayan, smile
window 2.0.
दाखव बेटा, बेटा स्माइल काय.
मी आता तुम्हाला माझ्या फॅमिलीशी भेटवते. सो चला भेटूया. बघा गाईज, ही नमन्या मॅडम
माझा अवतार खूप घाण झाले.
आणि तिथे चाचू आणि डॅडा बसल्यात. नानी
हाय.
आय आणि मम्मा आणि आयु काला मांडर. सो आता गाईज, आता आमचे चेहरे उतरलेले आहेत आणि आम्ही माझा बघ, तुझा तर सोडूनच दे.
सगळ्यात गंदा तर माझा आहे बघा.
हो, आता आम्ही तुझा
माझ्यावर.
अरे दात सुटलाय.
तर जाऊ दे. बघा, बघण्यालायक.
ई
सो आता आम्ही कंटाळलेलो आहोत आणि आम्ही आता फक्त झोपणार आहोत लिटरली. सो
2 घंटे बाकी आहेत फक्त.
झोपायला.
फक्त 2 घंटे बाकी आहेत आणि 2 घंटे आम्ही काय करणार आहोत?
गणपती पुण्याला पोहोचणार आहोत.
हा, आणि 2 घंटे काय करणार आहोत?
टाइमपास आणि झोपणार ऑब्व्हियसली.
<laughs> दुसरं काय काय आहेच नाही करायला. सो आता चला
2 आवर्स बस खाली.
करूया टाइमपास. गाईस, आता आम्ही एका ठिकाणी जेवायला थांबलेलो आहोत आणि आम्ही गाडी वगैरे इथे पार्क केलेली आहे. सो आता आम्ही थांबलेलो आहोत आणि लिटरली एवढी कंटाळलेली मी गाडीत बसून. प्लस आता इथे जेवायला थांबलो आणि इकडचं घर, हा हॉटेल आहे I think so. इथे घर सारखं वाटतं, एवढा क्यूट वाटतं तो. प्लस इथे एक रोड साईड वगैरे पण आहे आणि आम्ही जस्ट मोकळी हवा खातो गाईज. गाईज, आता आम्ही कंटाळलेलो आहोत आणि बघू शकता तुम्ही किती मोठा रस्ता आहे.
आमची पण करायची गणपतीच्या आधी करायला लागेल हो टाकीचा.
किती वाजला दादा?
नाही खालची, कारण काल पाणी नाही आलं तर पाणी नुसतं लाल यायला लागला.
सो आता वाजला 3:13 आणि मी चार्जिंगला लावलाय मोबाईल. प्लस माझ्या साईडला एवढं खाणं पडलं की मी काय बोलू यार. गाईज, हे बघा, बिस्किट पडलाय, ते काही चिप्स पडल्यात, पाण्याची बॉटल, च्युइंगम.
काल
आम्ही फक्त इथे खातोय गाईज, अजून काहीच करत नाही.
पण तू किती माती खेचील ताई?
प्लस पुढे तर अजून खातायत लिटरली.
अर्धी आमची गाडी तर खाऊ मध्येच भरली.
हा, लिटरली अर्धी गाडी तर खाऊमध्येच भरलेली आहे आणि मागे सगळं सामान आहे. समोरची गाडी खाऊने भरली, मागे सामान आहे.
हा हा
<laughs> प्लस मागे मागे पण खायचंच होतं जेवणाचं.
हा, बघाशी.
हा, आता काढलं, आता जेवलं वगैरे तर मग डोळ्यातून पाणी निघतंय गाईस.
काय मग आता बरं आहे.
<laughs> सो
माझी केस तर भुतण्यासारखी झाल्या.
मी तो ब्रो सोडून दे,
एवढं गुंता तिचे केस.
ऍक्सिडेंट झालेला होता कशामुळे?
सोडा. We just want a silk hair. So मी आता बांधते, पकड.
हा,
सगळ्यांच्या इथे मागे चालल्यात आणि जे पण मागे तीन इथे इथे बसल्यात ते तर सगळे एकदा चिपकलेले बसलेत.
आता कामाला जातात.
आम्ही कसे बसले? आम्हाला
आम्ही कशी बसलो लिटरली आम्हाला माहिती आम्ही कसे बसलोय.
एवढे आरामात तिघा जण बसल्या तरी बोलते आम्ही कशी बसले आम्हाला माहिती बोलते.
नाहीच मग हाय.
हा ना गाईज, आम्ही कशी बसलोय, आम्ही हे बघा, आम्ही असे बसलोय.
हे बघ, एकदम
आणि हे बघा.
एकदम खुल्ला.
बघा, लिटरली एवढी मध्ये स्पेस आहे की आयु अख्खा झोपेल इथे लिटरली. सो
आयु झोपतो का?
आयु झोपेल पण गाईज भरोसा नाहीये. सो
थांब जरा. कामात असतो पण आता मारेल.
आता कंटाळलोय आम्ही आणि म्हणून आम्ही फक्त कॅमेरा ऑन करून बोलत बसतो, कारण काहीच नाही करायला.
इथे आम्ही खामतो खाऊन खाऊन मेंटॉस पण संपला.
आता या कबाडखान्यात नोटीस केलं की मला इथे एक चष्मा पण भेटलेला. तो कोणचा आहे?
I don't know.
आम्हाला नाही माहीत. आणि वजन आहे तो चष्मा बघ खरंच ना.
हे एक अंगठी आहे.
आपलं नाही आहे, आपण नाही बघणार काय आहे ते. प्लस हा कबाडखाना एवढा झालाय की या डब्बेत फक्त च्विंगमचा कचरा आहे, फक्त च्विंगमचा कचरा आहे. हा बघा आला गाईज माकड. आयु हास बघा, हास बघू जरा. हे बघा गाईज, खिडकी दिसते गाईज, गाईज खिडकी दिसते guys. Compartment is clean. ये आम्ही कंपार्टमेंट आमचा क्लीन केला. प्लस आता खाली खूप घाण आहे, ते आम्ही नंतरच्या नंतर बघू. आला गाईज, वापस आला. कशाला येतोस तू? तू खिडकी.
खिडकी दाखवले.
<laughs> सो गाईज, आता तुम्ही रस्ता एन्जॉय करा, तोपर्यंत आम्ही आमचं स्लीपिंग टाइम एन्जॉय करतो. Let's go guys. आयनला आम्ही खूप चांगलं नाव दिलंय आता, आयु सोनपरी.
तेरी ऐसी की तैसी.
चल निघ, हट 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 कुत्र्या, हट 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 हट.
कुत्री साली बोल.
ई, असं बोलतात.
माकड आहे गाईज तो.
आजकाल तू पण मूर्खासारखी त्याला असं.
तू कधी? हॅलो गाईस, आज आम्ही चाललो आहोत गणपतीपुळेला दर्शन घ्यायला. फक्त केवढ्या time? 2 hours 80 minutes.
2 hours 18 minutes.
17, 17.
17 minutes.
हा.
ठीक आहे, मग काय करणार तिथं जाऊन?
दर्शन घेणार आणि निघणार.
तुझी खिडकी कोणी पाडली?
एक दीदीने पाडली, एक मम्मानी पाडली.
हा का? मग त्याच्यानंतर काय करणार तू?
मी पण ते माझ्या बदला घेईन त्यांचे दात पाडायला.
<laughs> आमचे दात तर आता पडणारच नाही.
का नाही पडले? सगळे पडून झालेत का तुझे?
हा, झालात.
मम्माचे तर झाले, तर तुझे नसतील झाले.
झालात माझे पण.
नाही.
मग आता महाबळेश्वरला जाऊन किती स्ट्रॉबेरीज खाणार?
भरपूर.
भरपूर. जर आंबट असल्या तर?
तर ते तो ना त्यांना मी पिचकून
कशाला पिचकोवेन? घेऊच नकोस ना.
ते पण आहे. बरोबर बरोबर.
<laughs> तुम्ही आता बघितलंच असेल आया काय काय बोलला. मी काहीच त्याचा दात पाडलाय, पण आमचं मस्ती मस्तीमध्ये झालेलं. मी एक फटका मारला, आईचा दात डायरेक्ट बाहेर आला. सो सॉरी गाईज. <laughs> सो आता आम्ही इथं टाइमपास करतोय. नमन्या मॅडम आमच्या झोपल्यात गाईज. नमन्या मॅडम, उठा उठावे. मी कंटाळेन जर तू झोपलीस तर. समजलीस ना?
माझा पाय, माझा पाय.
तो पायाला काहीच नाही झालंय. ओके. ओ, सो आता नंतर भेटूया गाईज. मी रडते लिटरली असं मला वाटतं. सो चला तर नंतर भेटूया. मी बघितलंच की आम्ही आता दोघी ॲट लास्ट खेळत होतो, प्लस हा माकडी होता, पण तो लगेच हारला.
ज्याचा तो मेहनतीनेच कमवते ना करायला.
सो आता नंतर आम्ही दोघीच खेळत होतो आणि
पप्पाचा नंबर दे ना घर.
आताही आताही खेळू
नाही बोलायचं त्याला.
नाही, आयु आयु नो will डिफरंट, पण आपल्याकडे पेपर आणि पेनच नाहीये.
आमचा नंबर देऊ नको आमचं. कोणाला पण आमचा नंबर देऊ नको. कोणताच सांगते मी.
आपल्याकडे पेपर आणि पेनच नाहीये.
So what should we do? Sleeping.
या, परफेक्ट बोललीस तू. स्लिपिंग, स्लिपिंग. जा, झोप जा. गाईस, तू झोपून उठलाय म्हणून त्याच्यामध्ये एवढी एनर्जी, पण नाही ब्रो, मी 7 वाजता उठले, तो 8 वाजता उठलाय. सो
मी 6 वाजता उठले, 6:30 वाजता.
काय तुझी बैठक होती 7. सो तिचंही झोपून झालंय, माझंही झोपून आलंय, ह्याचंही झोपून आलंय, दुसरी कोणीच झोपली नाही. <laughs> आणि
सगळे रस्ते बघतात बाहेर मध्ये तर आठवण करून.
किती वाजले आता? सो आता
मेमरी गेम खेळूया चल.
4 3.
वाजले.
Memory game.
Memory game काय? मेमरी गेम, मेमरी गेम खेळशील?
5 वाजता पोहोचू आम्ही सर.
पक्का पक्का. कशी खेळायची सांग.
म्हणजे अगं तू बोलीस ऍपल, तर म्हणजे ऍपल बनाना.
तो लाल लाल.
येतं तुला गेम येतं? So let's go guys, play memory game. Okay guys, so आता आम्ही गणपतीपुळेला पोचलेलो आहोत आणि आम्ही ड्रेस वगैरे सगळं चेंज केलेलं आहे आणि आता आम्ही दर्शनासाठी निघालो आहे. माझा फेस खूप वियर्ड दिसतो कॅमेऱ्यामध्ये, बट हां गाईज, मोदक बनवलात मम्माने आणि आम्ही लाडू वगैरे पण आणलं. सो माझा ड्रेस अख्खा लोळतोय लिटरली. सो चला आता नंतर भेटूया. Let's go. Literally माझा ड्रेस लोळतो. I will just show you केवढा मोठा आहे. कुर्ती मोठी आहे बट लेहंगा ऑल्सो. सो चला आता जाऊया. मम्माने ग्रीन घातलं, आयूने ग्रीन घातलंय, दादा ब्लॅक आहे, मी व्हाईट आहे आणि मागे मागे ऑलमोस्ट सगळी व्हाईट आहे नानीला सोडून. <laughs>
नानी पण व्हाईटच आहे.
सो अजून खूप चालायचं. सो let's go. चला दर्शन करताना भेटूया.
वाईट काय केलं?
Let's go. काय सो आता आम्ही लाईनीत लागलेलो आहोत आणि इथे लाईन आखी खाली खाली आहे, म्हणजे ओके ओके. सो इथे नानीसा मागे आणि मम्मा मम्मा. आता आपण ही लाईनीत वगैरे लागून झाल्यानंतर मस्त दर्शन घेऊ आणि निघू फॉर महाबळेश्वर. Let's see काय होतं.
चला आशका.
गाईस, आता आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहोत. I sorry for the background music, कारण इथे आरती चालू आहे देवबाप्पाची आणि आता आम्ही इथे आलेलो आहोत. सो आता इथे आरती झाली, आमच्या नशिबात आरती दिली होती काही. ओके गाईस, सो आता गणपती बाप्पांची खरी आरती सुरू झाली आहे. ते काय आता काय माहीत नाही. सो आवाज येतो. ओके गाईस, आता आरती सुरू झाली आहे, तो आरती एन्जॉय.
एन्जॉय करतात. सो मी पण आरती एन्जॉय करते. सो गाईज, हे बघू शकता, गणपती बाप्पांसाठी आम्ही मोदक आणलेले आहेत. हे मम्माने बनवलं. Thank you. So आम्ही गणपती बाप्पांसाठी मोदक आणलेले आहेत आणि आता इथे प्रार्थना चालू आहे.
बाप्पाला दाखवू खायचं तुला?
सो दर्शन करताना भेटू.
घे घे, असू दे, घे.
वाईट वाईट गायस. चला नंतर भेटू.
वाईट वाईट गाई.
ग्रीन आहे हा, ग्रीन आहे.
वाईट पण आहे.
येस गाईस, चला नंतर भेटू. मधून मोतीचूरचे लड्डू आणलात गणपती बाप्पासाठी. सो खूप काही आहे याच्यात. सो गणपती बाप्पाला मस्त प्रसाद देऊ. Let's go. Okay guys, आता आम्ही आरती करून झालेली आहे आणि आता दर्शनाच्या लाईनला वापस स्टार्टिंग होणार आहे. So let's go. Guys, आता मी दर्शन घेऊन बीचवर आलोय. प्लस मम्माने मला ही डॉल दिली as her birthday gift. So happy birthday in advance mamma. मम्माचा उद्या birthday. Mamma, happy birthday in advance.
Thank you.
Oh guys, काय आवाज येतोय पाण्याचा. सो ही डॉल किती क्यूट आहे एकदम. <laughs> आणि ते खूप सारे सी मध्ये जायला तर बनाना वगैरे असतात ना ते. प्लस माझा ड्रेस अख्खा खराब झाला लिटरली. सो माझा आणि तिचा स्किन टोन बघा, शिट. सो आता आम्ही इथे थोडंसं एन्जॉय करू, have a piece आणि झोपायला जाऊ. Let's go. काही तुम्हाला दिसत असेल की व्हाईट व्हाईट जे येत आहेत ते लेयर्स येत आहेत, पाण्याचे म्हणजे वेव्स येत आहेत. प्लस एवढं व्हाईट अँड पीसफुल आहे इथे, सगळी मजा करतायत इथे. अँड बघू शकता तुम्ही. सो
ए, दीदी, रात्री कुठं चल.
गाईज, झाला गावाचा, झाला झाला. शिट. सो चला आता गाईज एन्जॉय करूया.
बीच खतर.
सो आता दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही आलो एका रूममध्ये. खूप टाईम लागला या रूममध्ये यायला. लिटरली गाईज कंटाळलो आहे. सो आता आम्ही आलेलो आहोत रूममध्ये आणि खूप कंटाळलो आहोत. Mamma, happy birthday in advance.
किती वेळा बेटा?
<laughs> कारण मम्माचा बर्थडे येतोय 12 वाजता. सगळी एवढी कंटाळलोय ना आम्ही.
बर्थडे ट्रोल करायचं.
So room is also too good.
Okay guys, आता आपण आलो आहोत. आपण कुठे आलो आपण?
ओके गाईज, आता आपण आलो आहोत रूमवर.
अहो, आपण कुठे आलो आहोत?
अहो, आपण कुठे आलो आहोत?
आपण आलो
आपण आलो गणपती पुलेला. दादाला नाही माहिती, बाबाला पण माहिती, दीदीला पण माहिती.
फक्त यालाच माहिती आहे गाईज.
गाई
चला गाईज, आता जेवायला जायचंय, लवकर रेडी व्हा. चला चला.
गाई गाई, हेच तर रेडी होत आहेत.
तर चला बघूया.
डॅड बोलतात रेडी कधी व्हाल, रेडी कधी व्हाल, हेच तर रेडी होत आहे. म्हणजे आता मी पण काय बोलू?
काहीच नको बोलू. चला आता रेडी व्हा. बाय. मामाने मला वॉच
ओ, 20 मिनिटाच्या जास्त कमी टाइम बाकी आहे अँड I am happy, कारण दुसऱ्यांचा बर्थडे असल्यावर मीच खूप जास्त हॅपी असते. Literally, I mean that. <laughs> काय करत होतास? Serbian dancing lady. काही एनर्जी आहे जेवढी माझ्या अंगात, लिटरली माझ्या अंगात एवढी एनर्जी आहे जेवढी त्याच्या अंगात, लिटरली. सो आता वेट अँड वॉच. हे बघा.
गेला आवाज.
Happy birthday dear mamma. Happy. Alright, आता केक बनवून झालाय मम्माला. स्वतः नंतर भेटूया, साफ करते मी आधी. सो गाईज, अभी म्हणजे आता आम्ही मम्माचं केक वगैरे सगळं कापून झालंय आणि mamma, happy birthday to you and may all your dreams come true. Enjoy your special day. So मला ज्या लाईनी आठवत होते मी तुम्हाला बोलते. आणि आता आम्ही केक वगैरे भरवला आहे. सो मम्माला एकदा हॅपी बर्थडे बोलूया. Just comment down, mamma happy birthday. Mamma, happy birthday.
Thank you.
सो तुम्ही आमची स्टोरीज वगैरे बघितलंच असतं. हा बाई बघतोय मम्मा. सो आता आम्ही टाइमपास करतो, काहीच करत नाही आहे. And cake was too good, right, literally. So happy birthday, mama. You are the person to whom I have some best wishes for mama. So happy birthday, mama. You are the person to whom I can tell everything about my life problems, about anything of my life or my problems. Love you. Happy birthday. So आता we are just gonna sleep because उद्या खूप मज्जा करायची आहे महाबळेश्वरमध्ये. सो चला झोपूया. So I hope you like the video. So तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा, like, share, subscribe to our channel Aashka Mhatre आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.